नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये नवरात्रीमध्ये कोणकोणते कलर्स आहेत ते पाहणार आहोत. तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस वार गुरुवार आहे आणि पहिला दिवस आहे. ह्या दिवशी येलो कलरची साडी आहे. चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस वार शुक्रवार आहे. ह्या दिवशी हिरव्या रंगाची साडी आहे. पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस वार शनिवार आहे. ह्या दिवशी ग्रे कलरची साडी आहे. सहा ऑक्टोंबर दोन हजार चोवीस वार रविवार आहे आणि ह्या दिवशी ऑरेंज कलरची साडी नेसायची आहे. सात ऑक्टोंबर दोन हजार चोवीस वार सोमवार, ह्या दिवशी व्हाईट कलरची साडी नेसायची आहे. आठ ऑक्टोंबर दोन हजार चोवीस वार मंगळवार, ह्या दिवशी रेड कलरची साडी नेसायची आहे. नऊ ऑक्टोंबर दोन हजार चोवीस वार बुधवार आहे आणि ह्या दिवशी ब्ल्यू कलरची साडी नेसायची आहे. दहा ऑक्टोंबर दोन हजार चोवीस वार गुरुवार आहे आणि ह्या दिवशी पिंक कलरची साडी नेसायची आहे. अकरा ऑक्टोंबर दोन हजार चोवीस वार शुक्रवार आहे आणि ह्या दिवशी पर्पल कलरची साडी नेसायची आहे. बारा ऑक्टोंबर दोन हजार चोवीस वार शनिवार आहे आणि ह्या दिवशी पिकॉक कलरची साडी नेसायची आहे. तर हे आहे दोन हजार चोवीसमधील नवरात्री कलर्स. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक जरूर करा.